या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनामुळे राज्य सरकारनं 3 दिवसांचा दुखवटा जाहीर केला. यामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांच्या तारखांमध्ये बदल करण्यात आले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनामुळे राज्यात 3 दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आला असल्यामुळे 12 जिल्हा परिषदा आणि त्या अंतर्गतच्या 125 पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या उर्वरित टप्प्यांमध्ये बदल करण्यात आलाय. 5 फेब्रुवारी रोजी आता 7 फेब्रुवारी रोजी मतदान, तर 7 फेब्रुवारीऐवजी 9 फेब्रुवारी रोजी मतमोजणी होईल. राज्य निवडणूक आयोगानं या जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांसाठी 13 जानेवारी 2026 रोजी निवडणूक कार्यक्रम जाहीर केला होता. त्यानुसार नामनिर्देशन पत्र दाखल करणं, नामनिर्देशन पत्र मागे घेणं, चिन्ह वाटप आणि निवडणूक लढवणाऱ्या अंतिम उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणं आदी टप्प्यांची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्यापुढील मतदान, मतमोजणी आणि निवडून आलेल्या सदस्यांची नावं राजपत्रात प्रसिद्ध करणं हे टप्पे शिल्लक आहेत. सर्वोच्च न्यायालयानं या निवडणुकांसाठी 31 जानेवारीच्या पुढे फक्त 2 आठवड्यांची मुदतवाढ दिली आहे. पण उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे 28 जानेवारी रोजी अपघाती निधन झाल्यामुळे राज्य शासनानं 28 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत दुखवटा जाहीर केला. या कालावधीचा विचार करून जिल्हा परिषदा व पंचायत समित्यांच्या निवडणुकांच्या कार्यक्रमातील उर्वरित टप्प्यांमध्ये बदल करण्यात आले आहेत.